कोणत्याही विकारावर खात्रीशीर उपाय वर्षाहून अधिक काळ नेत्रसेवा देणारे सांगली येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी आय व्हिजन केअर सेंटर पलूस डोळ्यांच्या सर्व तक्रारींवर निदान आणि उपचार येथे केले जातात दहा वर्षांची अविरस सेवा पलूसकरांच्या विश्वासास पात्र ठरलेले व्हिजन केअर सेंटर डोळ्यांचा दवाखाना निकम टॉवर पलूस तासगाव रोड पलूस संपर्क त्र्याहत्तर सत्याऐंशी शहात्तर शून्य शून्य एकेचाळीस आणि ब्याण्णव त्रेसष्ट सत्तावीस त्र्याण्णव माझ्यासारख्या नवख्या आमदाराला तुम्ही राज्यपालांच्या अभिभाषणावरती माझं मत मांडण्यासाठी संधी दिली त्याबद्दल तुमच्या मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो पंधराव्या सार्वत्रिक निवडणुकीनंतर खूप मोठ्या बहुमतानी महायुतीचं सरकार या ठिकाणी स्थापन झालेलं आहे आणि राज्यपालांचं अभिभाषण म्हणजे आमच्या शासनाचा भविष्यातला जो प्लॅन आहे तो प्लॅन म्हटलं तरी वावगं होऊ असं माझं व्यक्तिगत मत आहे अध्यक्ष महोदय हे सरकार आमच्या सरकारचे आदरणीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री या सगळ्यांचं बघण्याचा दृष्टिकोन इतर लोकांचा कसा आहे मला फारसं काय याच्या माहिती नाही सुहास बाबर म्हणून एक नवा आमदार म्हणून माझ्या कारकिर्दीतला विधानसभेतला कामकाजाचा श्रीगणेश होत असताना या तिन्ही नेत्यांच्याकडे पाहताना माझ्या मनामध्ये एक वेगळ्या प्रकारचं काहूर निश्चितपणे मांडलं आहे आणि मला असं वाटतं की या भावना माझ्या ओठापर्यंत येऊन या सभागृहामध्ये मांडल्याशेरीज मला या ठिकाणी पर्याय नाही अध्यक्षमध्ये चारच दिवसापूर्वी जयंती या ठिकाणी साजरा झाली आणि ज्या ज्या ठिकाणी दत्त जयंतीच्या निमित्तानं दर्शन घेण्यासाठी ज्या ज्या मंदिरात गेलो होतो त्या प्रत्येक वेळेला एक अभंग कानावरती येत होता ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर समोरही बसले मला ते दत्तगुरु दिसले आणि मला असं वाटते की मी आमचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री या तिघांच्याकडं एक नवा आमदार पाहत असताना निश्चितपणे मला या त्रिमूर्तींच्या मध्ये मी या ओळीचा अर्थ शोधण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला होता विष्णू म्हणजे रक्षण करते ब्रह्मा म्हणजे निर्माते आणि महेश्वर म्हणजे सहारक असा ज्यावेळेला अर्थ निघतो त्यावेळेला या सरकारचे निर्माते या महाराष्ट्रातल्या तेरा कोटी जनतेचे रक्षण करते आणि या दुष्काळाचे सहारक असं ह्या तिघांना म्हटलं तरी काय वावग होऊ नये एवढं चांगलं काम आमच्या या तीन त्रिमूर्तींनी आणि आमच्या सरकारने करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला आहे अध्यक्ष महोदय बासष्ट मुद्द्यामध्ये आदरणीय महामहीम राज्यपाल आणि त्यांचं अभिभाषण त्या ठिकाणी केलंय पण माझ्या दृष्टीनं ह्या बासष्टपैकी अत्यंत महत्वाचं काय असेल तर ते कृषी विभागासाठी आणि शेतकऱ्यांसाठी ज्या काही योजना आमचं शासन राबवत आहे त्यामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान योजना असेल मुख्यमंत्री वयराजा मोफत योजना असेल वीज योजना असेल पीक विमा योजना असेल मागील त्याला सौर पंप असेल या सगळ्या योजना राबवत असताना मी साहेब एवढंच तुम्हाला सांगतो शेतीचा उद्धार म्हणजेच शेतकऱ्यांचा उद्धार आणि पर्यावरण देशाच उद्धार ह्या सूत्रावरती हे राज्य शासन काम करीत आहे त्यामुळे मी सर्वां ज्योतिर्ण यांचं मनापासून पहिल्यांदा या ठिकाणी अभिनंदन करतो साहेब मी अशा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतोय की अत्यंत दुष्काळी परिसरामध्ये मध्ये हा माझा मतदारसंघ आहे पूर्वी या मतदारसंघाला आणि आमच्या सगळ्या परिसराला मानदेश म्हटलं जायचं आदरणीय सहकारी आमचे सत्यजित भाऊन जसं सांगितलं गदे माडगुळकर हे माझ्या मतदारसंघातील आटपाळ तालुक्यातले माडगुळे गावचे सुपुत्र आहेत आणि ह्या दुष्काळाचं आणि ह्या मतदारसंघाचं आणि या, या, या मानदेशाचं विश्लेषण करत असताना त्यांनी सांगितलं होतं मानदेश माझा दांडगा जसा भाकरीवरचा सांडगा म्हणजे भाकरी अशी शुष्क आहे आणि त्या शुष्क प्रदेशावरती सांडग्यासारखा हा मानदेश माझा वसलेला आहे साहेब अत्यंत दुष्काळी परिस्थितीमध्ये हे आमचा मतदारसंघ असताना मी तुम्हाला एवढंच सांगतो यापूर्वी ह्या सभागृहामध्ये माझे वडील कैलासवासी आमदार अनिल बाबर यांनी या ठिकाणी काम केले आणि पंच्याण्णव साली आशिया खंडातली सगळ्यात मोठी उपसा सिंचन योजना म्हणजे आपल्या राज्यपालांच्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं की एकशे सदुसष्ट सिंचन प्रकल्पना त्या ठिकाणी प्रमाणातील आणि पंचवीस लाख हेक्टर क्षेत्र ओलिताखाली आणण्यामध्येही या शासनाचं खूप मोठं योगदान आहे माझ्या मतदारसंघातली आशिया खंडातली सगळ्यात मोठी टेंबू उपसा सिंचन योजना साहेब ही पंच्याण्णव साली युती सरकारनं मान्यता देण्यापासून दोन हजार चोवीस पर्यंत ही योजना पूर्ण करून घेण्यापर्यंत ह्या सरकारचा त्या ठिकाणी खूप मोठा वाटा आहे मला एक आठवण म्हणून फक्त एवढीच सांगायची आहे की ज्या वेळेला दोन हजार चौदाची निवडणूक संपली माझे वडील या ठिकाणी आमदार म्हणून युतीमधून निवडून आले होते साहेब एक आठवण एवढीच तुम्हाला सांगतो मी फारसं काय या विषयावरती बोलणार नाही पण दोन हजार दोन साली ज्या वेळेला ह्या सभागृहामध्ये विदर्भ विरुद्ध पश्चिम महाराष्ट्राचा तात्विक वाद सुरू होता त्यावेळेला माझे वडील पश्चिम महाराष्ट्राची बाजू मांडत होते आणि विदर्भाची बाजू आत्ताचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब त्या ठिकाणी मांडत होते निकाल लागल्यानंतर माझे वडील थोडे प्रेशरायज झाले म्हणून काय झाले तर जो माणूस विदर्भाची बाजू मांडतोय तो माणूस मुख्यमंत्री झाला आपल्या योजनेला न्याय मिळणार का ही भीती असताना साहेब मला आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचे आभार मानायचे आहेत की दोन हजार चौदा साली अनुशेषाचा मुद्दा बाजूला ठेवून या टेंबू युनिव्हर्ससाठी लागेल जेवढे निधी देण्याचा शब्द आणि ते काम आज पूर्ण करून देण्याचं काम या शासनाने या ठिकाणी पूर्णपणे अगदी ताकदीने केले आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब मागच्या अडीच वर्षामध्ये तुमच्या सर्वांच्या सहकार्याने मुख्यमंत्री होते साहेब दहा महिन्यापूर्वी माझ्या वडिलांचं निधन झाले पण त्या दहा महिन्यामध्ये त्या मतदारसंघाला आमदार नाही याची जाणीवसुद्धा ह्या लोकांनी होऊन दिली नाही इतकं प्रचंड ताकद या मतदारसंघातल्या आम लोकांना विकासाच्या दृष्टीनं काम करण्याची जबाबदारी या लोकांनी पूर्ण करून घेतली टेंबू उपसानं पूर्ण झाल्यानंतर साहेब पाचवा टप्पा झाल्यानंतर सहाव्या टप्प्याला सुद्धा ह्या लोकांनी त्या ठिकाणी मान्यता दिलेली आहे मी ह्या सर्वांच्या मनापासून या ठिकाणी आभार मानतो साहेब मी सगळ्या मुद्द्यांच्यावर बोलणार नाही पण लाडकी बहीण इस्माईल या मुद्द्यावरती फक्त साहेब मी तुमच्या सर्वांचा आभार मानतो ही लाडकी बहीण योजना असेल या सगळ्या शासकीय योजना असतील या सगळ्यांचा लाभ देण्याच्या दृष्टीनं साहेब आमच्यावरती आज आरोप होतोय की आम्ही ईव्हीएमच्या भरवश्यावरती निवडून आलो तर मला एवढंच सांगायचं आहे मला ज्या लोकांनी ईव्हीएम वरती आमचा आरोप करतायत त्या सर्वांनी एकदा आमच्या मतदारसंघामध्ये यावं झालेलं काम बघावं पंचायत समिती जिल्हा परिषदसारख्या पंचायत राज व्यवस्थेमध्ये नशीब आजमावणारा सुहास बाबर ज्यावेळेला अष्ट्याहत्तर हजार मताच्या मताधिकाऱ्याने ह्या विधानसभेमध्ये येतो त्यावेळेला ह्या शासनानं केलेल्या कामाच्या भविष्यात त्यांच्या आशीर्वादी येतो एवढं प्रचंड काम करण्याची भूमिका आमच्या शासनाने घेतली मी तुम्ही साहेब आम्ही विनंती केली आम्ही तुम्ही आम्ही त्या आमच्या पक्षाची मिटिंग असल्यामुळे आम्हाला बाहेर बोलवलं होतं तरी तुम्ही आम्हाला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली मी राज्यपालांच्या अभिभाषणाचं या ठिकाणी समर्थन करतो आणि सरकारचं अभिनंदन मानून थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र सर्व सन्माननीय सदस्यांना कळवण्यात